शेतकरी बंधूंनो नमस्कार. या ठिकाणी आपल्या Simon seeds private limited Mehsana Gujarat या आपल्या कंपनीची झेंडू वाणाची लागवड झाली आहे. पराग व केसरिया अशा दोन व्हरायटींची लागवड झाली आहे. आपण नाशिक जिल्ह्यातील चांदवड व गाव पुरी या गावात आलो आहे. शेतकरी बांधव आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून आपल्या व्हरायटीबद्दल थोडक्यात माहिती जाणून घ्या. सर, व्हरायटी कशी वाटली तुम्हाला?
एकदम जबरदस्त आहे.
याची रोगप्रतिकार शक्ती कशी वाटली?
व्हरायटीला रोग रोगप्रतिकार शक्ती म्हणजे चांगल्या प्रकारे कमी फवारणीत आणि जास्त पीक देणारं झाड वाटलं आणि वाढ चांगली आहे त्या झाडाची आणि त्याचं झाड फुल जे आहे ना मोठं आहे झाड, म्हणजे फुल मोठं आहे आणि त्याचे पूर्ण आकार फिटिंगमध्ये न फुटणार आहे, एकदम जबरदस्त आहे त्याच्यावर,
बरोबर. कॉम्पॅक्टनेस वगैरे मजबूत वाटलं. बरोबर. क्रॅकिंग वगैरे कशी वाटली तुम्हाला? फुटणार नाही म्हणून. बरोबर. रोगप्रतिकार शक्ती कशी वाटली?
एकदम कमी आहे लगेच त्याच्यावर.
झेंडूचे साईज वगैरे व विक्री कशी होईल, तुम्हाला काय वाटतंय? झेंडूची साईज बघून, क्वालिटी बघून काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
आणि समजा ह्या या वेळेत गेली समजा आपल्या दसरा असो दिवाळी असो ह्या वेळेत असं फुलं असलं तर एकदम फास्ट विकलं जातं, काहीच कुठले झाड
विक्रीला काही अडचण नाही. म्हणजे अदर व्हरायटीची तुम्ही पंधरा वर्षापासून लागवड करीत आहात, ती व्हरायटीच्या तुलनेमध्ये ही व्हरायटी तुम्हाला कशी वाटते?
एकदम फुल आणि मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे झाड झाड आहे वजन चांगलं आहे त्याचं, हा
बेटर बेटर वाटते. म्हणजे क्वालिटी एकंदरीत चांगली आहे, रोगप्रतिकार शक्तीही चांगली आहे, विक्रीला काही अडचण येणार नाही.
कुठलीच अडचण नाही आली.
दोघं व्हरायटींचे कशी वाटली तुम्हाला?
त्यातलंच क्वालिटी ना, यात बदल नाही ना, फुल साईज आहे ना फुलाची, एकदम
बरोबर. तुम्ही एवढं संभाजीनगरहून एवढं लांब आलात, तुम्हाला प्लॉटची क्वालिटी वगैरे खुश आहात ना तुम्ही? प्लॉट बघून कसं वाटतंय, समाधानकारक?
खुश आहे आम्ही, पूर्णपणे खुश आहे प्लॉटवर लगेच.
बरोबर बरोबर. आणि फुटी वगैरे कशी वाटली झालं?
एकदम फुटवा इतका आहे का जबरदस्त, म्हणजे झाडं मोजता येणार नाही इतकं फुटवा आहे झाड.
चालतं चालतं. धन्यवाद सर, सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.